स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची नशामुक्त भारत अभियान अंतर्गत विशेष मोहीम. महात्मा गांधी पोलीस ठाणे हद्दीत नशेच्या गोळ्यांची अवैध विक्री करणारे इसमास सापळा लावून अटक, 890 नशेच्या गोळ्या हस्तगत, NDPS ॲक्टप्रमाणे कारवाई. थोडक्यात माहिती अशी की सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री चंद्रकांत पाटील यांनी सांगली जिल्हा नशामुक्त अभियान सुरू केले आहे. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी मानवी जीवनावर परिणाम करणाऱ्या अंमली पदार्थाची विक्री, तस्करी, साठा व उत्पादन करणारे इसमाचे याबाबत माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केले आहे. माननीय पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी सांगली व पोलीस अधीक्षक सांगली यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे दर आठवड्यात नशामुक्त भारत अभियान टास्क फोर्सची बैठक होत असते. सदर बैठकीमध्ये जिल्ह्यात होणाऱ्या बेकायदेशीर नशेच्या गोळ्या विक्रीवर प्रतिबंध करणे अनुषंगाने अन्न व औषध प्रशासन अधिकारी व कर्मचारी, केमिस्ट व ड्रगिस्ट असोसिएशन सांगली जिल्हा पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना विशेष सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, जयदीप कळेकर वरील अंमलदार यांच्या पथकासह वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे विशेष मोहीम राबवून अवैध व बेकायदेशीर नशेच्या गोळ्या विक्री करणाऱ्या लोकांवर प्रभावी कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. जुनेद शबीर शेख याला कब्जात मिळून आलेला औषधी साठा हा डॉक्टरांच्या सल्ल्याविना विनाकारण घेतल्यास तो मानवी जीवितास, शरीरास अपायकारक आहे. सदर औषधामुळे मानवी मेंदूवर गुंगीकारक परिणाम होतो असे औषध निरीक्षक राहुल कारंडे यांनी समक्ष सांगितले. जुनेद जबीर शेख याच्याकडे मिळून आलेला औषधी साठ्याबाबत त्याच्याकडील परवाना, डॉक्टरांचे प्रिस्क्रिप्शन नसल्याची खात्री झाल्याने संशयित पोलीस निरीक्षक नितीन सावंत, जयदीप कळेकर यांनी नमूद औषध साठा हा त्याने कशाकरता बाळगला आहे याबाबत विचारणा केली असता त्याने सदरची औषधे ही नशा करणाऱ्या इसमांना जादा दराने विक्री करण्याकरता बाळगली आहे असे सांगितले. जुनेद शब्बीर शेख या सदरचा औषध साठा कोठून आणला याबाबत विचारणा केली असता त्याने सदरचा गोळ्या या तो काम असलेल्या मिरज येथील वडगावकर हॉस्पिटलचे मेडिकलमधून कोणास काही एक न सांगता गुपचूप घेतले असल्याची कबुली देऊन सदरच्या गोळ्या नशा करण्यासाठी खड्या दराने विक्री करण्यासाठी आणले असल्याचे सांगितले. सदर कारवाईमध्ये जप्त करण्यात आलेला मुद्देमाल व आरोपी यास पुढील कारवाई कामी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे येथे जमा करण्यात आले आहे. गुन्ह्याचा पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे करत आहेत. जिल्ह्यात नशेसाठी अवैध व बेकायदेशीर नशेच्या गोळ्या व इंजेक्शन विक्री व्यापार करणाऱ्या इसमांवर प्रभावी कारवाई करण्याची सदर मोहीम चालू ठेवण्यात येणार आहे.